नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर सुप्रीम कोर्टाने काल झारखंड राज्यामधील शिक्षक भरतीमध्ये सीटेट उमेदवार व्हॅलिड नसतील तर अशा प्रकारचा एक महत्त्वाचा निर्णय पा दिला. त्या बाबतीमध्ये आपण काल सुद्धा आणि सकाळी सुद्धा चर्चा पा केलेली आहे आणि आता प्रत्यक्षात त्या संदर्भात जी काही पा ऑर्डर आहे म्हणजे निकालाची प्रत आहे ती या ठिकाणी पा मिळालेली आहे आणि यामधून काही गोष्टी पा एकदम पा क्लिअर झालेल्या आहेत. आणि मग त्या बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये जे काही पा संभ्रम होते ते मी सकाळचा जे व्हिडिओ होता त्याच्यावरूनच पा क्लिअर केले होते, तर तोपर्यंत ऑर्डर पा मिळाली नव्हती. ऑर्डर ही पा दुपारच्या नंतर मिळाली, परंतु सकाळीच मी तुम्हाला पा सांगितलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये ही सीटेट पाठीमागे सुद्धा लागू होती, आज सुद्धा लागू आहे आणि पुढे भविष्यात सुद्धा लागू असेल, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाही. या निकालाचा आपल्या महाराष्ट्रामधील सीटेट जी व्हॅलिड असेल त्याच्यावरती कोणताही परिणाम होणार नाही, म्हणजे सीटेट ही व्हॅलिडच असेल. परंतु आता प्रत्यक्षात या ठिकाणी ही जी प्रत मिळाली आहे त्याच्यामध्ये नेमकं सुप्रीम कोर्टाने काय म्हटलेलं आहे, कारण काय होतं पा जे काय पण निकाल दिले जातात ते निकाल पाठीमागे ज्या काही पा बऱ्याच अशा प्रकारचे प्रकरण पा घडत असतात तर त्या संदर्भाने त्याचे जे काही संदर्भ आहेत ते संदर्भ देऊन पण दिले जातात. आणि मग अशाच प्रकारची एखादी जर पा गोष्ट आपल्या सुद्धा शिक्षक भरतीमध्ये किंवा अजून दुसऱ्या भरतीमध्ये जर घडत असेल तर मग सुप्रीम कोर्ट कशा प्रकारचा पण निर्णय देत असतं आणि या ठिकाणी नेमकं खरं काय खोटं काय तर हे या ठिकाणी तुम्हाला पण समजणार आहे. तर आपण थोडक्यात या ठिकाणी नेमकं याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे, एकूण त्रेपन्न पानांची ही ऑर्डर आहे, परंतु आपण फक्त याचा जो काय सार आहे, महत्त्वाचा जो सार आहे तोच या ठिकाणी आपण पाहूया. तर ही जी काय पा याचिका आहे तर ही झारखंड राज्यामधील जे प्रॉपर विद्यार्थी होते शिक्षक भरतीसाठी तर त्यांनी या ठिकाणी जे त्याच राज्यामधील सीटेट धारक विद्यार्थी आहेत त्यांना पात्र करू नका या संदर्भामध्ये ही याचिका दाखल केलेली होती. तर या ठिकाणी ही तुम्ही याचिका बघू शकता, एक्केचाळीस चौऱ्याण्णव दोन हजार चोवीस या प्रकारची ही या नंबरची ही याचिका आहे. परिमल कुमार आणि इतर, परिमल कुमार या ठिकाणी मेन आणि इतर जे उमेदवार होते त्यांनी स्टेट ऑफ झारखंड यांच्या विरोधामध्ये ही याचिका दाखल केली होती. आता याच्यामध्ये जी पार्श्वभूमी आहे तुम्हाला मी मला वाटतं कालच जो व्हिडिओ मी बनवला, सकाळी व्हिडिओ बनवला, त्याच्यामध्ये स्वतः क्लिअरली सांगितलेलं होतं की झारखंड राज्यामध्ये एक शिक्षक भरती घेण्यात आली, त्याची जाहिरात वीस बारा दोन हजार तेवीस म्हणजे तेवीसच्या आधी म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये ही जाहिरात त्या ठिकाणी निघालेली होती आणि त्याच्यामध्ये पा क्लिअरली पा मेन्शन केलेलं होतं की झारखंड राज्याची काय पा जे टीट एक्झामिनेशन आहे म्हणजे पा जे टी टी म्हणजे जशी आपली महाराष्ट्राची महा टी ई टी असते तसे झारखंड राज्याची पा जे टी ई टी, तर हेच उमेदवार शिक्षक भरतीमधील पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीच्या पदांसाठी पात्र असतील. म्हणजे सीटेट धारक किंवा इतर राज्यामधील उमेदवारांचा कोणताही संबंध त्या त्या ठिकाणी नव्हता. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर काय झालं की या ठिकाणी एक तर तुम्हाला सांगितलं की पाठीमागील आठ वर्षापासून झारखंड झारखंड राज्याने कोणत्याही प्रकारची पा टीईटी त्या ठिकाणी कंडक्ट केलेली नव्हती. परंतु जे उमेदवार सीटेट एक्झामिनेशन आपल्या सर्वांना माहिती आहे की दरवर्षी दोन वेळेस सीटेट एक्झामिनेशन पा घेतली जाते आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणच्या उमेदवारांनी सीटेट एक्झामिनेशन पा दिली, ते उमेदवार पास झाले आणि मग त्याच्यामुळे ते जे उमेदवार होते, सीटेट पात्र जे उमेदवार होते, तर त्यांनी अशी एक याचिका हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी दाखल केली की या ठिकाणी पाठीमागील आठ वर्षापासून झारखंड राज्याने ज जी जे टी टी एक्झामिनेशन आहे ती पा कंडक्ट केली नाही आणि मग त्याच्यामुळे आम्हाला या भरतीमध्ये सहभागी होता येत नाही, तर त्याच्यामुळे पा सीटेट ही त्या ठिकाणी पा अलो करावी. आता या पाठीमागची एक पार्श्वभूमी लक्षात घ्या, एक महत्वाची जी माहिती ती तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे की पूर्ण देशामध्ये टीईटी एक्झामिनेशन ही शिक्षक भरतीमध्ये कंपल्सरी पा करण्यात आली दोन हजार अकरा मध्ये. ठीक आहे, दोन हजार अकरा मध्ये पा कंपल्सरी करण्यात आली. सुरुवातीला पा सीटेट म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट जी एक्झामिनेशन आहे ती कंडक्ट केली. आता एनसीटी ही संस्था आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, ती शिक्षक भरती म्हणजे काय पा वेगवेगळे पात्रता निकष आहेत ते ठरवण्याचं पा काम करतं. आणि मग त्यांनी सर्व राज्यांना असे निर्देश दिले की या ठिकाणी तुम्ही सुद्धा शिक्षक भरतीमध्ये टीईटी ही कंपल्सरी करा. आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी प्रत्येक राज्यांसाठी या ठिकाणी ठरवण्यात आल्या की या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंट CTET एक्झामिनेशन पा कंडक्ट करेल. जर तुम्हाला तुमच्या राज्यासाठी सीटेट एक्झामिनेशन ठेवायचे असेल शिक्षक भरतीसाठी तर तुम्ही ती ठेवू शकता, किंवा जर तुम्हाला तुमच्या राज्याची टीईटी परीक्षा म्हणजे त्याला आपण स्टेट टीईटी असं म्हणतो. तर स्टेट टीईटी म्हणजे प्रत्येक राज्यानुसार मग ते नाव येईल, महा टीईटी येईल, झारखंडची जे टीईटी येईल, पा पंजाबची पी टीईटी येईल, अशा प्रकारे येईल. मग तुम्ही तुमच्या राज्याची टीईटी सुद्धा त्या ठिकाणी पा कंडक्ट करू शकता. आणि हे सर्वस्वी पा राज्यावरती सोपवण्यात आलं की तुम्ही सेंट्रलची सीटेट जरी लागू केली तरीही चालेल किंवा तुम्ही स्वतःची टीईटी जरी घेतली तरी चालेल. मग त्या ठिकाणी अशी काही पा राज्य होतं ज्याच्यामध्ये पा जे झारखंड राज्य आहे प्रॉपर आपण त्याचाच या ठिकाणी उल्लेख करूया आणि आपण थोडक्यात आपल्या महाराष्ट्राचा पण एक विचार त्या ठिकाणी करूया, म्हणजे तुमचा जो काही संभ्रम किंवा गोंधळ निर्माण होतो तो परत होणार नाही. की झारखंड राज्याने काय ठरवलं की या ठिकाणी आम्हाला सेंट्रलची सीटेट त्या ठिकाणी आमच्या शिक्षक भरतीसाठी किंवा राज्यामध्ये लागू करायची नाही. त्यांनी कोणताही जी आर तसा काढलेला नव्हता. फक्त झारखंड राज्याची काय पा जेटीटी एक्झामिनेशन घेतली जाईल तर तीच परीक्षा उत्तीर्ण व्हावं आणि झारखंड राज्यामधील जी काही प्रॉपरची शिक्षक भरती असेल त्याच्यामध्ये पात्रता त्या ठिकाणी आपण विद्यार्थ्यांनी पूर्ण करावी. मग सोळा सतरा मध्ये ती परीक्षा झाली आणि त्या ठिकाणी जे उमेदवार पास झाले तेच उमेदवार या तेवीस मध्ये जी शिक्षक भरती दोन हजार एकूण सव्वीस हजार पद त्या ठिकाणी या भरतीमध्ये काढली गेली आणि तेच उमेदवार JTET examination pass झालेले उमेदवार त्या ठिकाणी पात्र असतील. आता हा झाला या ठिकाणी झारखंड राज्याने असं ठरवलं की फक्त आणि फक्त झारखंड राज्याची टीईटी पात्र असणारे उमेदवारच पात्र असतील, सीटेट त्या ठिकाणी त्यांनी लागू केलं नाही. म्हणजे प्रत्यक्षात तो राज्याचा अधिकार आहे करायचं किंवा करायचं नाही. आता महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी याची उलट परिस्थिती आहे की महाराष्ट्राने सीटेट सुद्धा त्या ठिकाणी आपल्या शिक्षक भरतीमध्ये व्हॅलिड केलेली आहे आणि टीईटी सुद्धा व्हॅलिड केलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र टीईटी सुद्धा कंडक्ट करते स्वतःच, आणि जर सीटेट पास असणारे उमेदवार असतील आणि त्यांनी जरी टीईटी परीक्षा उत्तीर्ण केलेली नसेल तरी सुद्धा आपल्या पवित्र पोर्टलमधून ते शिक्षक भरतीसाठी पात्र असतात. म्हणजे आता कायम लक्षात ठेवा की झारखंडमध्ये फक्त त्यांच्या राज्याची टीईटीच फक्त लागू आहे आणि महाराष्ट्रामध्ये टीईटी आणि सीटेट दोन्हीही परीक्षा या ठिकाणी लागू आहेत. आता या ठिकाणी या जाहिरातीमध्ये फक्त जेटेट उमेदवार जे होते पास त्यांनाच या ठिकाणी पात्र होतं आणि जे मग सीटेट उत्तीर्ण उमेदवार होते त्यांनी याचिका दाखल केली हायकोर्टामध्ये की आम्हाला सुद्धा या भरतीमध्ये काय करा तुम्ही अलो करा. हायकोर्टाकडे त्यांनी याचिका दाखल केली आणि मग त्याच्यामुळे काय झालं की हायकोर्टाने उमेदवारांच्या बाजूने विचार केला की या ठिकाणी जर बघा या ठिकाणी पा स्पष्टपणे सांगितलं पा जेटेट दोन हजार सोळा मध्ये पा घेतली आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जेटेट पा फेल टू कंडक्ट, लक्षात ठेवा फेल टू कंडक्ट म्हणजे त्यांनी सोळा नंतर एक्झामिनेशन पा घेतलीच नाही, त्याच्यामुळे आम्हाला चान्स नाही मिळाला, साहजिकच आम्ही या भरतीमधून पा बाहेर पडतोय. तर मग या ठिकाणी जे काही उच्च न्यायालय आहे त्यांनी विद्यार्थ्यांच्या बाजूने पा निकाल दिला की या ठिकाणी जर विद्यार्थी सीटेट परीक्षा उत्तीर्ण असतील तर ते या शिक्षक भरतीमध्ये पात्र असतील. म्हणजे लक्षात ठेवा की सुरुवातीला जी काही नोटिफिकेशन होतं त्याच्यामध्ये फक्त झारखंडची टीईटीच त्या ठिकाणी लागू होती, परंतु उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी सीटेट आता इन्क्लूड केली गेली, म्हणजे राज्याने ठरवलेलं नव्हतं. हे कायम लक्षात असू द्या, कारण तुमच्या मनामध्ये वेगळे भ्रम निर्माण होतात की या ठिकाणी मग महाराष्ट्रामध्ये तसं होऊ शकतं का, तर अजिबात तसं होणार नाही. आणि मग काय झालं की झारखंड जे काही उच्च न्यायालय आहे त्यांनी तशा प्रकारचा निकाल दिला आणि त्याच्या विरोधामध्ये त्या झारखंड जे काही उच्च न्यायालय आहे त्याच्या विरोधामध्ये जे त्या ठिकाणचे प्रॉपर उमेदवार होते जे जेटीटी एक्झामिनेशन त्या ठिकाणी काय होते पा उत्तीर्ण होते, म्हणजे ज्यांनी जम्मू काश्मीरची सॉरी झारखंड राज्याची काय पा टीईटी परीक्षा आहे ती उत्तीर्ण केली होती ते उमेदवार त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी अपील केली की जे नोटिफिकेशन आहे, जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये फक्त जेटीईटी पात्र उमेदवारच पात्र असतील, परंतु उच्च न्यायालयाने अशा प्रकारचा निकाल दिलेला आहे आणि मग त्याच्यामुळे पा सर्वोच्च न्यायालयाने हा जो निकाल आहे हा निकाल सीटेटच्या विरोधामध्ये दिला. म्हणजेच या ठिकाणी जे उच्च न्यायालय आहे त्या उच्च न्यायालयात जो काय पा निकाल होता की या शिक्षक भरतीमध्ये जे सीटेट पात्र उमेदवार असतील त्यांना सुद्धा अलो करा, तर त्या निकालाच्या विरोधामध्ये म्हणजे तो निकाल खारिज केला आणि त्या सर्वोच्च न्यायालयाने अशा प्रकारची काही जे निरीक्षण आहेत ती नोंदवली. ती ती निरीक्षणे पण नोंदवत असताना जे काही वेगवेगळे पा निवाडे आहेत म्हणजे वेगवेगळे पा जे काही निकाल पाठीमागे दिलं गेलं होतं तर त्या बाबतीमध्ये बरेच संदर्भ पा दिलेले आहेत. या बाबतीमध्ये तुम्हाला मी थोडक्यात या ठिकाणी दाखवतो, कारण बाकी सगळं वाचण्यामध्ये कोणताही या ठिकाणी पॉईंट नाही. बघा जे आपल्याला महत्वाचं आहे तेच या ठिकाणी आपण पा डिस्कस करूया. याच्यामध्ये पा एक बँक ऑफ इंडिया या संदर्भात सुद्धा एक याचिका पाठीमागे पा म्हणजे झालेली होती आणि मग त्याच्यामध्ये या ठिकाणी पा सांगितलेलं होतं किंवा ठिकाणी ज्यावेळेस एखादी जाहिरात पा येते आणि जर जाहिरात आल्यानंतर जाहिरात आल्यानंतर किंवा एखादी भरती प्रक्रिया सुरू असताना जर त्याच्यामध्ये वेगवेगळे नियम नवीन नियम जर लागू केले तर ते चालणार नाहीत. म्हणजे जाहिरातीमध्ये तुम्ही जे काय पण मेन्शन केलं असेल तर त्याच नियमानुसार भरती झाली पाहिजे आणि त्याच्यामुळे असे वेगवेगळे पा प्रकरण पा घडलेले होते आणि त्याच्यामुळे त्यावेळेस सुद्धा पा जाहिरातीच्या मध्येच एखादा नियम पा बदलता येणार नाही, अशा प्रकारे पा सर्वोच्च न्यायालयाने तो या ठिकाणी निर्णय पा दिले होते. आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये सुद्धा हेच घडलेलं होतं की ज्यावेळेस पा जाहिरात आली त्यावेळेस फक्त जेटीईटीच फक्त लागू होती आणि सीटेट त्या ठिकाणी लागू करण्यात आली. तर कशामुळे, तर जे उच्च न्यायालय होते त्याच्या निकालामुळे. पण या ठिकाणी तुम्ही हे बघू शकता की या ठिकाणी जो काही निर्णय असेल ते या ठिकाणी मध्येच पा बदलता येणार नाहीत आणि मग त्याच्यामुळेच या ठिकाणी हा जो निकाल आहे हा सीटेटच्या विरोधामध्ये गेला. आणि मग या ठिकाणी पा विकास संकला असेल किंवा ऑदर असेल तर हा या ठिकाणी जो संदर्भ आहे तो पा देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर बघा या ठिकाणी स्टेट ऑफ त्रिपुरा निखिल रंजन चक्रवर्ती हा एक तुम्हाला एक संदर्भ मिळेल. त्याच्यानंतर या ठिकाणी हे बँक ऑफ इंडिया आणि आर्या के बाबू, तर म्हणजे हेच आहे की या ठिकाणी जाहिरात आल्यानंतर तुम्हाला कोणत्याच प्रकारचा बदल करता येत नाही. जो काही तुम्हाला बदल करायचा असेल तर तो बदल तुम्ही जाहिरात देण्यापूर्वीच किंवा त्या जाहिरातीमध्येच देणं फार गरजेचं आहे, अन्यथा या ठिकाणी तुमची जी काही पूर्ण निवड प्रक्रिया आहे ती या ठिकाणी बाद ठरवली जाईल. तर हे स्पष्टपणे या ठिकाणी पहा सर्वोच्च न्यायालयाने पहा ठरवलेलं आहे किंवा या ठिकाणी पहा सांगितलेलं आहे. आता मग याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की या ठिकाणी समजा कोण आता झारखंड राज्यामध्ये काय होणार आहे की या ठिकाणी त्यांनी जर ठरवलं, आता ही भरती झाली समजा या भरतीमध्ये सीटेट प्रॉपरचे जे उमेदवार असतील ते या ठिकाणी पात्र नसतील, फक्त जेटेटचे उमेदवार आहेत तेच पात्र असतील. आणि जर समजा भविष्यामध्ये झारखंड राज्याने पा ठरवलं की या ठिकाणी आम्हाला टीईटी पाठीमागील आम्ही आठ वर्षापासून तर घेतलीच नाही आणि पुढे सुद्धा आम्हाला घेणं शक्य नाही, आणि मग आता जर आम्हाला सीटेट त्या ठिकाणी म्हणजे जे पाच उमेदवार आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी पा इन्क्लूड करायचं असेल तर ते पुढील भरतीमध्ये पा इन्क्लूड करू शकतात. तर तसा ते जी आर वगैरे किंवा तसं तशा प्रकारची काय दुरुस्ती आहे त्याच्या शिक्षक भरतीमध्ये पा करू शकतात. म्हणजे जसं महाराष्ट्राने ठरवलेलं आहे की महाराष्ट्राची टीईटी सुद्धा त्या ठिकाणी लागू असेल आणि सीटेट सुद्धा लागू असेल, तर अशा प्रकारचा निर्णय झारखंड राज्य पा घेऊ शकतं. म्हणजे एक कायम लक्षात ठेवा की यामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणू शकत नाही की संपूर्ण देशातील राज्यांमध्ये त्याच राज्याची टीईटी त्या ठिकाणी व्हॅलिड करा, कारण एनसीटीने हे नियम पा ठरवलेले आहेत किंवा आपण म्हणूया गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हे नियम ठरवलेले आहेत की त्या त्या राज्याने ठरवायचं आहे की सीटेट त्या ठिकाणी व्हॅलिड करायची की या ठिकाणी टीईटी व्हॅलिड करायची, आणि महाराष्ट्राने दोन्हीही व्हॅलिड केल्यामुळे या ठिकाणी कोणताच प्रश्न उद्भवत नाही की महाराष्ट्रामध्ये सीटेट इनव्हॅलिड असेल किंवा होईल. त्याच्यामुळे पा भविष्यात सुद्धा सीटेट उमेदवार जे पात्र असतील ते पवित्र पोर्टल शिक्षक भरती असेल त्यासाठी पात्रच असतील, व्हॅलिड असतील. या निकालाचा आपल्या महाराष्ट्राच्या शिक्षक भरतीशी काहीही संबंध नाही, तो फक्त त्या जाहिरातीपुरताच, म्हणजे त्या राज्यावरती सुद्धा हे बंधनकारक नाही की झारखंडमध्ये सीटेट ही कधीच चालणार नाही, हे कायम लक्षात ठेवा. म्हणजे या ठिकाणी तुमच्या मनामध्ये असं येईल की सीटेट आता पूर्णपणे या ठिकाणी बेकार आहे का, तर अजिबात नाही. झारखंड राज्याने आता ही जी काही भरती आहे सव्वीस हजार एक पदांची जी काही भरती आहे याच्यामध्ये फक्त त्याच राज्याची टीईटी उत्तीर्ण असणारे उमेदवारच पात्र आहेत, हे या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने पास स्पष्टपणे सांगितलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला हे पहिला जो मुद्दा आहे याच्यामध्ये पास सांगितलं सीटेट आणि स्टेट होल्डर जे काही शेजारचे राज्यातील उमेदवार आहेत तर ते या ठिकाणी पात्र नसतील. त्यानंतर या ठिकाणी जे काही रिक्रुटमेंट बावीसची होती त्याच्यामध्ये हे नियम होते की या ठिकाणी जे टी ई टी पात्र उमेदवारच या ठिकाणी पात्र असतील, तो नियम कायम ठेवला. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही जे उमेदवार झारखंड राज्याची टी ई टी पास आहेत त्यांनाच या ठिकाणी अलो करतोय, सीटेट पात्र असणारे उमेदवार या शिक्षक भरतीमध्ये पात्र नसतील. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने असं कुठेही म्हटलेलं नाही की झारखंड राज्यामध्ये सीटेट चालणार नाही, हे लक्षात ठेवा. आता तुम्ही कदाचित म्हणाल की तुम्ही दोन्ही बाजूनी सर कसं बोलताय, तर समजून घ्या, हा जो निकाल आहे हा निकाल फक्त जी सध्याची त्यांची शिक्षक भरती सुरू आहे, कोणती शिक्षक भरती आहे तर लक्षात ठेवा ॲडव्हर्टाइज नंबर तेरा दोन हजार तेवीस तेवीसला जी काही सव्वीस हजार एक पदांची शिक्षक भरती होती तर त्याच्यामध्ये पास स्पष्टपणे क्लिअरली मेन्शन आहे की जे टी ई टी उत्तीर्ण असणारे उमेदवार पात्र असतील, त्याच्यामध्ये पास सीटेट पात्र असावेत किंवा झारखंड राज्याने आधी सीटेट ही ऍक्सेप्टच केलेली नाही, हे या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि त्यांनी फक्त त्या कोर्टाने किंवा सर्वोच्च न्यायालयाने सॉरी उच्च न्यायालयाने जे सीटेट पात्र उमेदवार आहेत त्यांना घ्या असा निकाल दिला आणि त्याच्या विरोधामध्ये फक्त हा निकाल गेलेला आहे, एवढंच आहे. बाकी राज्याचीही काही चुकी नाही, विद्यार्थ्यांचीही काही चुकी नाही. म्हणजे आपण म्हणूया की या ठिकाणी जी काही भरती प्रक्रिया असेल त्याच्यामध्ये कोणताही वेगळा बदल करता येणार नाही. जर सीटेट झारखंड राज्याला लागू करायचे असेल तर इथून पुढे जे काही शिक्षक भरती येतील त्या शिक्षक भरतीच्या जाहिरातीमध्येच किंवा जे काही नवीन जी आर आहे ते काढावे लागतील की झारखंड राज्यामध्ये सुद्धा सीटेट पात्र उमेदवार व्हॅलिड असतील, ते कोणी राज्याने ठरवायचं आहे, लक्षात ठेवा. कारण एन सी टीच्या ऑर्डर अनुसार किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या बरे म्हणजे वरती म्हटलेलं आहे की उच्च न्यायालयाला कोणताही अधिकार नाही, की राज्याने ठरवलेलं आहे की फक्त आम्हाला जे टी ई टी म्हणजे टी ई टी पात्र उमेदवारच घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये उच्च न्यायालय हस्तक्षेप करू शकत नाही की सीटेट पात्र उमेदवार घ्या. राज्याने ठरवायचं आहे की या ठिकाणी टी ई टी पात्र घ्यायचे आणि सीटेट पात्र घ्यायचे. मग या ठिकाणी झारखंड राज्य उद्या जी काही पुढील शिक्षक भरती या भरतीसाठी नाही, पुढील शिक्षक भरती त्याच्यामध्ये सीटेट अलो करू शकतं, ते या ठिकाणी व्हॅलिड असेल. म्हणजे लक्षात ठेवा ते राज्यावरती आहे. आणि आपल्या राज्याने आता आपल्याकडे येऊया तर आपल्या महाराष्ट्र राज्याने टी ई टी आणि सीटेट दोन्हीही व्हॅलिड केलेले आहेत, तसे जी आर आहेत, शिक्षक भरती त्याच्यावरती चालू आहे. त्याच्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांना घाबरण्याची कोणतीही आवश्यकता नाही की महाराष्ट्रामध्ये सीटेट व्हॅलिड नसेल किंवा या ठिकाणी अजून वेगळं काय, कारण बरेच उमेदवार या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे काहीतरी वेगळंच काहीतरी बोलतात की महाराष्ट्रामध्ये आता टी ई टी लागू करायला पाहिजे, सीटेट नको किंवा असं काय, तर असं नाही. महाराष्ट्र राज्याने ते स्वीकारलेले आहे आणि त्याच्यामध्ये आता कोणालाही जो बदल आहे तो बदल करू शकत नाही. हा जर महाराष्ट्र राज्याने स्वतः लक्षात ठेवा उच्च न्यायालय करू शकत नाही, सर्वोच्च न्यायालय पण तो म्हणजे महाराष्ट्राचा जो काही निर्णय आहे तो रद्दबातल करू शकत नाही. जर महाराष्ट्र सरकारने उद्या भविष्यामध्ये ठरवलं की आता आपल्या महाराष्ट्रामध्ये फक्त टी ई टीच त्या ठिकाणी व्हॅलिड करायची तर तो निर्णय होऊ शकतो, परंतु न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय असं म्हणजे एखादा विद्यार्थी कोण गेलं कोर्टामध्ये की फक्त महाराष्ट्रामध्ये टी ई टीच लागू करा तर तसं होणार नाही, हे या ठिकाणी या निकालावरून स्पष्ट होत आहे.
आणि त्याच्यामुळे सीटेट पात्र उमेदवारांनी घाबरण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही सीटेट परीक्षा उत्तीर्ण आहात तर तुम्ही महाराष्ट्रासाठी सुद्धा पात्र आहात आणि ऑल गव्हर्नमेंट म्हणजे ऑल इंडिया गव्हर्नमेंटमध्ये जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही पहा पात्र आहात. त्यामुळे तुमची जी मेहनत आहे ती या ठिकाणी बेकार नाही. कारण बरेच उमेदवारांच्या कमेंट्स असतात, कमेंट्स होते की सर रात्री आम्हाला झोप सुद्धा लागलेली नाही. कारण काय होतं की तुम्ही वेगळेच काहीतरी पहा जे व्हिडिओज आहेत ते बघता आणि मग त्यांनी त्यांच्या पद्धतीने वेगळे पहा अर्थ काढलेले असतात किंवा त्यांच्या राज्यामध्ये काय आहे. कारण मी सांगितलं की झारखंड राज्याने सीटेट ही ऍक्सेप्ट अजूनपर्यंत केलेलीच नाही, स्वतःच केली नाही. त्याच्यामुळे मग ते कशाला विद्यार्थ्यांना म्हणतील. असे एक सहा ते सात राज्य आहेत तर आणि काही असे राज्य आहेत की त्या ठिकाणी फक्त सीटेटच कंडक्ट केली जाते. जसं बिहार असेल पहा, बिहारमध्ये फक्त सीटेट परीक्षाच देणारे विद्यार्थी पात्र असतात, म्हणजे त्यांच्या राज्याची पहा ती टीईटी घेतच नाहीत. जसं महाराष्ट्रामध्ये तसं होत नाही, महाराष्ट्रामध्ये दोन्ही परीक्षा त्या ठिकाणी व्हॅलिड आहेत, त्यामुळे पहा घाबरण्याची आवश्यकता नाही. तर या ठिकाणी तुम्हाला मनातील जो काही सगळा संभ्रम आहे तो या ठिकाणी पहा क्लिअर झालेला असेल अशा ठिकाणी अपेक्षा आहे. अजून जरी काही तुमचे पहा डाऊट असतील तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पहा सांगू शकता की या ठिकाणी काय होईल किंवा काय. अजिबात काही पहा मनात ठेवू नका, फक्त राज्य सरकारच याच्यामध्ये पहा बदल करू शकतं, अन्यथा सर्वोच्च न्यायालय सुद्धा याच्यामध्ये बदल करू शकत नाही. तर हे या ठिकाणी लक्षात ठेवा, सर्वोच्च न्यायालय असं काही लगेच त्यांच्या मनाला येईल असं काही निर्णय देत नसतं. तर लक्षात ठेवा, इथं जर तुम्ही व्यवस्थित वाचलं तर लक्षात ठेवा कितीतरी न्याय निवाड्यांचे कितीतरी पा जे काही अशा याचिका दाखल झालेल्या होत्या त्या संदर्भात त्यांनी संदर्भ देऊन हे निकाल पा दिलेले असतात. उगाच एक एक वर्ष हे निकाल किंवा जे काही कोर्ट केस आहे ते चालत चालतात. म्हणजे आपण काय म्हणूया की या ठिकाणी उठसूट असे कोणतेही पण निकाल दिले जात नाही, हे कायम लक्षात असू द्या. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही सीटेट संदर्भामध्ये पण निश्चिंत राहा. तो निकाल फक्त त्याच शिक्षक भरतीसाठी, एकाच शिक्षक भरतीसाठी लागू होता. भविष्यामध्ये या ठिकाणी झारखंडमध्ये सीटेट ही कंडक्ट सॉरी सीटेट ही व्हॅलिड होऊ शकते, कारण विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी रेटा असेल, राजकारण असेल, बाकीच्या काही गोष्टी असतील आणि मग सीटेट त्या ठिकाणी सुद्धा पण लागू होईल किंवा ठिकाणी त्या ठिकाणी टीईटी पा दरवर्षी पा घेतल्या जातील आणि उमेदवारांना पण न्याय मिळेल. परंतु सध्या तरी आपण म्हणूया की जाहिराती अनुसार जे उचित आहे त्या ठिकाणी पा झालेलं आहे, त्याच्यामुळे कोणावरही अन्याय झालेला आहे अशा ठिकाणी आता आपण म्हणू शकत नाही आणि सर्वोच्च न्यायालयाचा जो निकाल आहे तो एकदम योग्य आहे असं तरी या ठिकाणी मला वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.